ऐका थोडक्यात, वेळ होत आहे, बुवाना बारी द्यायची आहे. आता गावात गेलास का तुमका माहित आहे, आता शान पण विकत घेऊचा लागलेला, म्हणून या गाणं काढलंय. शान सुद्धा विकत घेऊचा लागता, खंय गावत नाही. ऐका, गाय ढोरा, अरे बाबा गाय ढोरा, गाय ढोरा, ह गाय ढोरा टाकलंस फुकून, बंगलो बांधलं जमिनी कोण. गाय ढोरा टाकलंस फुकून, बंगलो बांधलं जमिनी कोण. बोला हो, शुक सोत हप्ते भरून. बरोबर पाठ करा गाणं. हे गाणं माझा शिष्य राजा दळवी जो झी टी व्हीवर आहे त्याने बांधलेलं गाणं आहे. ऐका, सुख शोध हप्ते भरून, ओढा दान करून, सुख शोध हप्ते भरून, जमिनीचे पैसे संपले काय मग हप्ते भरूचे लागतात. ऐका, सुख शोध हप्ते भरून, सुख शोध हप्ते भरून, ओढा दान करून, गाय ढोरा गाय ढोरा गाय ढोरा गाय ढोरा गाय ढोरा टाकलं फुकून, बंगलो बांधलं जमिनी गाय ढोरा टाकलं फुकून. ऐका, कौलारू मातयेचा मोठो माघर, कौलारू मातयेचो मोठो मांघर, कौलारू मातयेचा मोठा घर. पहिला कौलारू होता, कौलारू मातयेचा मोठा घर, घराच्या बाजूचो तो मांगर, घराच्या बाजूचो तो दुभत्या गाईचो पाडो बांगर, दुभत्या गाईचो पाडो बांगर हो. सगळ्या सुखावर फिरवलस नांगर, सगळ्या सुखावर फिरवलस नांगर हो. गाय ढोरा, अरे गाय ढोरा, गाय ढोरा टाकलस फुकून, बंगलो बांधलं जमिनी इकून. पंप मोटारीचो येलो बावडेवर, ह पंप मोटारीचो, लगेच पंप म्हटल्यावर आठवण येऊ गो. आता काय ता पंपाचा सगळ्यांच्या घरोघर झालेला असल. पंप मोटारीचो येलो बावडेवर, फापाळी भंगली गंजली जागेवर, फापाळी भंगली गंजली जागेवर. पाण्याचो इद्वास केलस आसासर, पाण्याचो इद्वास केलस आसासर. आता सो बोरिंगचो करतस वापर, आता सो बोरिंगचो करतस वापर. ए गाय ढोरा, अरे गाय ढोरा, गाय ढोरा टाकलस फुकून, बंगलो बांधलं जमिनी इकून. खळ्यात उभो ट्रॉली ट्रॅक्टर, अरे खळ्यात उभो ट्रॉली ट्रॅक्टर, ट्रॉली ट्रॅक्टर. सायकलच्या जाग्यार येली स्कूटर, सायकलच्या जाग्यार येली स्कूटर.
बली बैलगाडीचो क्लोजअप केलंस, बैलगाडीचो क्लोज केलंस मॅटर, क्लोज केलंस मॅटर, बैलगाडीचो क्लोज केलंस मॅटर. बोला हो. सुटला पोट पिऊन बियर क्वार्टर, पैसो येईल ना हातात, ऐकता काय माणूस मग जमिनी इकलेली असत. ह सुटला पोट पिऊन बियर क्वार्टर. हो हो. अरे गाय ढोरा, अरे गाय ढोरा, गाय ढोरा टाकल फुकून. विश्वास तुझो इंग्लिश मीडियावर, विश्वास तुझो इंग्लिश मीडियावर, इंग्लिश मीडियावर. मराठी शाळेंका झाली घर घर. हो. भारतरत्न सात कोकणकर, भारतरत्न सात कोकणकर. अहो आपल्या मराठी भाषेला काय नाही मिळालं. सात आपल्या कोकणामध्ये सात भारतरत्न आहेत. लता मंगेशकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रिकेटर आपले सचिन तेंडुलकर, आपल्या राष्ट्रपती विद्याताई पाटील, त्या राष्ट्रपती होत्या ना, प्रतिभा पाटील. अशा सात आपल्याकडे आपल्या कोकणामध्ये सात भारतरत्न झालेलं आहे. काय कोकणामध्ये कमी आहे बघा, किती सुंदर कोकण आहे आपला. पण तो कोकण हे राखायला पाहिजे, या कोकणाची शान राखायला पाहिजे. म्हणून आपले बोलीभाषा सुंदर गोड पाहिजे. देवाने आपल्याला हा नरदेह दिलेला आहे, हा पुन्हा मिळणे नाही. आणि या देहातून चांगलं काहीतरी आपण दुसऱ्याला देण्याचा प्रयत्न करायचा. आणि आपल्या गुरुजींनी जो वारसा ठेवलेला आहे तो आपण सर्व आताच्या पिढीने जपायला पाहिजे. आता जे भजनी बुवा जे आहेत, सुंदर गाणारे आहेत, सुंदर हे बघा आजो वाजवत आहे, इतका उत्कृष्ट तबलापटू आहे सर्वेश पांचाळ, हे आमचे विक्रम थोरात साहेब. चांगली चांगले मोठमोठे कार्यक्रम आता पनवेलवरून आलाय, हा ठाण्याच्या पुढून आलेला आहे. किती कष्ट आहेत हे भजन करण्याकरता, साधी गोष्ट नाही, एवढं लांबून येऊन हे सादरीकरण होत आहे बघा. आणि ते देवासाठी, कोणासाठी हे भजन कोणासाठी करतो? देवासाठी. आता या ठिकाणी बसलेले सर्व तुम्ही देव आहात, तुमच्यासाठी हे भजन आहे का? भारत रत्न सात कोकणकर, सात कोकणकर. आणि त्याच्यामध्ये ज्याने या भारताची घटना लिहिली ते आपले बाबासाहेब आंबेडकर, हे देखील महान, ते आपल्या महाराष्ट्रातलेच आहेत. किती मोठं काम केलेलं आहे त्यांनी. ही जी राज्य घटना सगळं लिहिलेलं आहे, घटना त्यांनी लिहिलं आहे, केवढं मोठं टोक. भारतरत्न सात कोकणकर. बघा, शंभर वर्ष आयुष्य लाभेल आणि त्यांचं गाण्याचं शेवट होता होता ते आलेले आहेत. जरा उठून उभा राहा राजा, जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. बघा, त्यांचं गाण्याचं शेवटचं अंतर घेता घेता ते आलेले आहेत. म्हणजे बघा किती धन्य झालो आम्ही. बघा, साधी गोष्ट नाही. बघा, श्रीधर सांगता चांगले संस्कार कर, श्रीधर सांगता चांगले संस्कार कर. गाय ढोरा, अरे गाय ढोरा, गाय ढोरा टाकलंस विकून, बंगलो बांधलं जमली कोण. ओ आ टाकलंस फुकून, बंगलो बांधलं जम, बंगलो बांधलं जमनी, बंगलो बांधलं जमनी कोण. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. असाच आशीर्वाद ठेवा तुमचा आमच्या मस्तकावर. धन्यवाद. टाळ घ्या. महाबळी रावणाची लंका जाळी, हनुमंत हे हनुमंत महाबळी रावणाची लंका जाळी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
हे श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. हे हनुमंत महाबळी रावणाची लंका जाळी. पुंडलिका.